गौरवमान वामना ते भेटला.
मनकर्णिका तीर्थाचं स्नान केलेलं आहे आणि त्यानंतर असणाऱ्या पाताळामध्ये गेलेले आहेत. बळीचं स्वागत त्यांनी घेतलेलं आहे, बळीने त्यांचं स्वागत आतिथ्य केलेलं आहे. अशी चरपटीनाथाची कथा आपण पाठीमागच्या अध्यायामध्ये ऐकली.
भोगावतीची आकव्यांगोळिया पुन्हा पातला भूमंडळी यावरी कथा पुढे कोलाया नवरसा ते वाढीव का.
भोगावती तीर्थाचं स्नान केलेलं आहे आणि तिथून मात्र त्यांनी आपली यात्रा थांबवली. परत असणारे भूमंडळ म्हणजे या पृथ्वी तलावरती ज्या ठिकाणी त्यांचा आश्रम आहे त्या ठिकाणी चरपटीनाथ आलेले आहे.
आस्वाता रमारमण ग्रंथाक्षरी वैसला येऊन तरी पुढे श्रुती सावधान कथा रस घ्यावाचे.
ग्रंथकर्ते म्हणतात, माझ्या गुरुची कृपा झाल्यामुळे मी इथपर्यंत कथा लिहिलेली आहे आणि इथे पुढे असणारा माझ्यावरती माझ्या सद्गुरूची कृपा होईल आणि पुढची जी काही मी कथा लिहिणार आहे, सांगणार आहे ती तुम्ही चित्त देऊन ऐका, अशी आपल्या श्रोत्याला ग्रंथकर्ते विनंती करू लागलेले आहे.
इंद्र चरपटीने जिंकिला वैभव मशक तुल्य केला तरी तो विस्मुख झाला खोचला खरतरपणी हृदयात.
मग असणारा सगळ्या देवतावरती विजय मिळवला, इंद्रावर देखील विजय मिळवला. सर्व देवतांचे देवता असणारा राजा इंद्र सगळ्यांना असणार. थोडक्यात सांगायचं म्हणजे हे जे नाथ संप्रदायातील ही नाथ मंडळी आहेत हे कोणालाही युद्ध करण्यासाठी ऐकत नाही.
मग तो गुरु बृहस्पती परमज्ञाता सर्वज्ञ मूर्ती सहस्रनयत्या प्रतिया घेऊन या बसलासे.
आणि मग देवगुरु बृहस्पती असणारे त्यांचा कृपा आशीर्वाद असणारा माझ्या पाठीशी मिळालेला आहे.
देवमंडळात सहस्रनयन घेऊन बैसलासे कनकासन जैसा नक्षत्रिया रोहिणी रमण आती तेजे मिरवला.
कुठेही असणारा त्यांचा सत्कार होऊ लागला. सर्व देवता बोलू लागल्या. देवमंडळामध्ये असणारं सोन्याचं सिंहासन टाकलेलं आहे आणि तिथं त्यांना येण्यासाठी बोलवत आहे. त्यांचा सत्कार करण्याची असणारी तयारी चालू आहे.
ऐशी रीत्या पाकशासन बैसला शेवया सभास्थान मग बृहस्पती विस्मय होणार चरपट प्रताप सांगत.
पाक शासन म्हणजे देवांचे देव असणारे इंद्रदेव देवता सहस्त्रनयनी 1000 डोळे, मृगवेशामध्ये शाप लागलेला आणि त्यावेळेस सहस्त्रनयनी असं नाव पडलेलं आहे. म्हणून आता एवढी ख्याती यांची झाली, मग सर्व देवतांनी ठरवलं यांचा गौरव करायचा. आणि गौरव करत असताना कोण लागतंय? देवताचा अध्यक्ष देवांचा राजा इंद्र यांनी मस्त असणारं स्वर्गामध्ये सोन्याचं सिंहासन निर्माण केलं आणि तिथं यांना बोलावलं यांचा आदरातिथ्य करण्यासाठी.
आहा वैधा कुठे स्थान स्वरूप परिहारक समान थोर प्रताप हरिहरादी करुणी लोप स्थापून गेला आपुलेचे.
ग्रंथकर्ते म्हणतात वय धाकुटे आहे, दिसायला लहान मुलगा आहे, परंतु एखाद्या तेजस्वी सूर्यासारखा चमचम चमकत आहे. त्याच्या रूपाचं असणारं तेज सगळ्या भूमंडळावर पसरलेलं आहे आणि मूर्ती लहान कीर्ती महान असं असणारे चरपटीनाथाचं या ठिकाणी वर्णन चालू आहे.
तरी वाताकर्षण विद्या सबळ देवदानव झाले निर्बळ. नाथपंथी हे महामंडळ आतळे कैसे कळेना.
मागच्या अध्यायामध्ये कथा आपण ऐकली, वाताकर्षण म्हणजे वारा थांबवणे. आपण प्रत्येक जीव श्वासोश्वास घेतो म्हणून जगतो आणि हा जो वारा आहे हा जर थांबला तर गुदमरल्यासारखं होतंय आपल्याला. आणि म्हणून ते वात आकर्षण नावाचं अस्त्र त्यांच्याकडे असल्यामुळे वात आकर्षणाच्या सहाय्याने सगळ्याला बेशुद्ध देवताला पाडण्याचं काम चरपटीनाथाने केलं, अशी त्यांची मागची कथा ख्याती सांगू लागले.
तरी याचे करुणे उपाव साध्य करावी इतकी ठेव. या कर्माशी कोण लाघव शिवकरावे महाराजा.
हे महाराजा असणार एवढं मोठं त्यांच्याकडे लाघव आहे, एवढे लीला लाघवी हे आहेत नाथपंथीय सर्व, याचा आपल्यालाही काही उपयोग व्हावा असं देवताचे राजे इंद्र विचार करू लागले.
हे तयांच्या ग्रहाप्रती जाऊन दास्य करावे मनोधर्म. तो सोनिया सर्व कर्म महिवरी मिरवावे.
मग कसं असतंय, कुठली गोष्ट प्राप्त होण्यासाठी दास्य भक्ती सगळ्यात श्रेष्ठ आहे. मी तुझा दास झालो, मी तुला अदन भावे शरण आलो. आणि आपण जर एखाद्याचं दास्यत्व केलं किंवा एखाद्याची सेवा केली तर निश्चित असणार ज्याच्यासाठी आपण सेवा केली ती गोष्ट आपल्याला प्राप्त होत असती. थोरा मोठ्यांची, ऋषींची, गुरुंची, वरिष्ठांची सेवा केल्यावर हे सगळं प्राप्त होत असते.
आसो या पर्यायतन करुणा भेट घ्यावी त्या गौसून. परिते जोगी या तीव्रपणे व्रतताती सर्वदा.
आणि असं असणारा तीव्रता अशी मनामध्ये वाढू लागलेले आहे, त्यांची भेट घेण्याची इच्छा नारद महर्षी तर सतत साथ देत आहेत आणि चरपटीनाथ हे असणारे दोन दिव्य महान पुरुष आहेत असं असणारे या ठिकाणी देवांचे राजे इंद्र यांना वाटू लागलेले.
तरी उगीच घेऊन या दृढ भेट अर्थ मतवा तयाशी निकट. परी काय चाडा मुचिया लोटा कार्यार्थ मी भीड कोणते.
आणि इथं असणारं कोणतं कार्य करावं लागल, कुठली भीड करावं लागणार नाही. आणि मग आनंदी भावी जर आपण शरण गेलो तर सद्गुरू असणार आपलं कोणतंही कार्य निर्वाहन करत असतात. जरी राजा असला देवाचा तरी यांच्या पुढे तो कमीच होता, म्हणून नम्र भाव घेऊन असणार इंद्र प्रयत्न करू लागले.
तरी भिडेचे उपजनपणा उघड पडले दास्यत्व करुण. तया मागे रानो राण अपारमयी हिंडावे.
आणि अपर्णवी या पृथ्वी तलावरती असताना विनाकारण रानोरान हिंडण्यापेक्षा आणि विनाकारण कुठे हिंडण्यापेक्षा चांगल्याच्या संगतीत जावं, चांगल्याच्या सोबतीत राहिल्यानंतर महत्त्वाच्या गोष्टी प्राप्त होत असतात.
तरी हिंडल्याने कोण काळी उदय पावेल कृपाने हरे, अमरपुरीचे देवमंडळिया तेजयुक्त होईल.
आणि मग असणाऱ्या ह्या अमरपुरीच्या इंद्रपुरीच्या सर्व देवता असणाऱ्या इंद्रदेव असताना हे सर्व फिरत असताना हे ऋषी महर्षी असणारे हे साधू संत पृथ्वी तलावरती फिरत असतात. त्यांच्याकडे जे वैभव असतं ते देवताकडे नसतं बरं का.
मनाला ऐसे कासयाना हा विपर्यास येईल घडून, तरी मयी होता पुण्य पावन आसन माझे घेतसे.
आणि मग असणार मात्र इंद्राला एक सतत चिंता असायची बरं का, काय कारण आहे काय नाही, राज्य काय चांगलं आहे का. परत एका अंगानं तो असाही विचार करू लागला, एवढी या चरपटीनाथाची ख्याती झाली आणि खाली पृथ्वी तलावर जर कुणाची ख्याती वाढली, शक्ती वाढली तर इंद्र विचार करत होता. काय विचार करायचा, न जाणो त्यांनी माझ्याकडे जर दृष्टी टाकली तर माझं राज्य, माझं वैभव आणि माझं स्वर्गाचं सिंहासन जाईल याची त्याला भीती वाटायची. मग तो काहीतरी खोड्या करायचा.
तरी मी येथे सावधान करून रक्षितो आपुले आसन, तस्मात अमरावती सोडून जाणे नाही मजलागी.
आणि मग आपलं सिंहासन सोडून इंद्रपुरी अमरावती सोडून कुठं जायचं नाही. आपण जर थोडे बाजूला गेलो आणि हे जर इथं आले तर आपलं सिंहासन हिरावून घेते, नवे नवे सिंहासनावरती सत्ता काबीज करतील आणि मग मला राजेपण जाऊन ह्यांच्या हाताखाली राहावं लागेल.
ऐसे बोलता अमरपतिया बोलता झाला वाचस्पती, म्हणे महाराजा नाथ प्रतिया येथे जाणावे महायत्ने.
आणि मग असणार ब्रह्मदेव असणार देवगुरु बृहस्पती असणार यांना बोलू लागलेले की इंद्र, हे देवतांचे गुरु, तुम्ही असणारा मला या ठिकाणी काय करा, सहकार्य करा बरं का, अन्यथा दुसरा कोणीही मला सहकार्य करू शकत नाही.